नगरपालिकेचं जे एकशे दोन जागांसाठी म्हणजे आमच्याकडं जे वेगवेगळे नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींसाठी जी निवडणूक प्रक्रिया लवकरच होणार आहे, त्यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगानं जे आपल्याला प्रक्रिया विहित नमूद करून दिली होती, तर त्याच्या अनुषंगानं आज ही पूर्ण पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया आपण राबवलेली आहे. एक एकूण एकशे दोन नगरसेवकांच्या जागांसाठी ही प्रक्रिया झाली. यापैकी एकावन्न जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीसाठी पंधरा एकूण जागा आहेत, त्यापैकी आठ जागा या महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत, त्यापैकी एक जागा महिलांसाठी आरक्षित आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकूण सत्तावीस जागा आरक्षित आहेत, त्यापैकी चौदा जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि सर्वसाधारण प्रवर्गाला प्रवर्गाला अठ्ठावन्न आणि त्यासाठी महिलांसाठी अठ्ठावीस जागा आरक्षित आहेत. तर ही आज प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही आयोगाच्या परवानगीनंतर आज आम्ही इतिवृत्त त्यांना पाठवू. आयोगाची मा परवानगी आल्यानंतर आम्ही हे जे प्रारूप जे आरक्षण आहे आम्ही सतरा तारखेला पब्लिश करू. सतरा तारीख ते चौदा नोव्हेंबर, सतरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या काळामध्ये प्रारूप हरकती व सूचना घेण्याचा अंतिम दिनांक चोवीस नोव्हेंबर आहे. सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर. त्यानंतर याच्यावर आम्हाला जे काही निर्णय घ्यायचा आहे या हरकतींवर ते साधारणतः पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या काळात द्यायचा आहे. त्यावर काही समजा बदल असेल तर आम्ही लेखी स्वरूपात ते कळवू. आणि त्यानंतर फायनली आयोगाच्या मान्यनं मान्यतेनंतर हे जे आमचं जे आरक्षण आहे त्या राजपत्रामध्ये दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलं जाईल. धन्यवाद.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.